हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मला खूपच उशीर झाला उठायला, कारण तब्येत ठीक नव्हती माझी, त्यामुळे सगळ्याच कामांना आज उशीर झाला. आणि एकदा कामांना उशीर झाला ना खूपच कंटाळा येतो काम करण्याचा, पण कंटाळा करून अजिबात चालत नाही, कारण का आपली रोजची कामंही आपल्याला करावीच लागतात. पण आजारी असल्यावर थोडं उशीर झाला तरी चालतो, काही टेन्शन घ्यायचं नाही. तर आता काय झालं आहे की कपडे पण राहिले आहेत माझे, कारण का सकाळी मी उठल्या उठल्या आधी कपडे धुते, पण आज कसं लेटनंच उठल्यामुळे तेही काम राहिलं आहे. मग आधी म्हटलं की जेवण करून घेऊयात, तर जेवण केलं. त्यानंतर स्वयंपाक सगळा झाल्यानंतर मग जेवून घेतलं, बाळालासुद्धा चारवलं आणि त्यानंतर मग आता क्लिनिंग आहे माझं. तर मी बाळाला झोपवलं पहिल्यांदा आणि एक पाच मिनटं मी रेस्ट घेतली, पाच ते दहा मिनटं, कारण तब्येत ठीक नव्हती माझी त्यामुळे. आणि मग आता म्हटलं की आता कामं सगळी राहिलीत ती आधी पूर्ण करूयात. तर जेवणाची सगळी भांडी मी अशीच टाकली होती, किचन क्लिनिंग सगळं, ओटा वगैरे सगळा घाण तसाच ठेवलेला होता. तर म्हटलं आधी बाळाला झोपूया, म्हणजे कसं पटपट कामं आवरता येतील आपल्याला. तो असला की मग मध्ये लुडबुड करत राहतो आणि मग सगळंच काम पण होत नाही व्यवस्थित आणि त्याच्याकडे पण लक्ष द्यायला लागतं. त्यामुळे म्हटलं की त्याला आधी झोपवून घेते आणि मग म्हटलं कामाला लागते. तर तो झोपला आहे, आता मग मी भांडी घासून घेते आणि त्यानंतर ओटा वगैरे क्लीन करून घेते. तर तब्येत माझी दोन दिवस आता ठीक नाही आहे, त्यामुळे मग मी रात्रीची भांडी पण अशीच ठेवली होती आणि पुन्हा सकाळी लेट न उठल्यामुळे पुन्हा कसं ती पण भांडी वगैरे घासायची होती, त्यामुळे सगळ्याच कामांना लेट झाला. रात्री मी सगळं क्लिनिंग करून झोपते, भांडी अजिबात ठेवत नाही, पण तब्येत ठीक नसल्यामुळे मग तसंच राहिलं माझं, त्यामुळे ते सुद्धा काम एक्स्ट्राचं वाढलं सकाळचं. तर म्हटलं काही हरकत नाही, तर लेट असे ना पण हळूहळू आपण आता करूया कामं. तर भांडी घासून झाली आहेत माझी आणि आता ओटा पण क्लीन करून घेते. तर शक्यतो मी कसं जेवण बनवतच ओठा सगळा क्लीन करते, पण आज सगळं तसंच राहिलं होतं घाण, त्यामुळे मग व्यवस्थित सगळं घासून पाणी वगैरे मारून काथ्याने सगळं घासून व्यवस्थित क्लीन केलं. जर कामांना उशीर झाला आणि आपण आळस केला ना तर खूपच आळस होतो, कामं पुढचे वाढत जातात. त्यामुळे जरी उशीर झाला तरी आपली कामं कंप्लीट करायची, म्हणजे इतकं की उशीर झाला म्हणून टेन्शन घेऊन म्हणजे खूपच मग कंटाळा येतो. त्यामुळे मग मी कसं करते की कितीही उशीर होऊ देत, आपली कामं जी आहेत ती पटपट आवरायचीच, हे मी आधी करते, कारण आपण मुद्दाम काय केलेलं नसतं. तब्येत ठीक नसली किंवा हे असं असलं तरच माझ्या कामांना उशीर होतो, म्हणजे थोडा आळस होतो कामांना, नाहीतर तसं माझं वेळेवर सगळं काम होतं रेग्युलरली. तर तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल, अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या लाईक केल्याने माझे व्हिडिओ इतरांपर्यंत पोचतील, त्यामुळे प्लीज लाईक करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून ज्यावेळी मी व्हिडिओ अपलोड करते त्यावेळी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे व्हिडिओ तुम्हाला सहज बघता येतील. त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा. तर माझा ओटा वगैरे सगळं क्लीन करून झालेलं आहे आणि आता खाली सगळं फ्लोअर क्लीन करायचं आहे. तर मी जेवण बनवत होते त्यावेळी बाळानं सगळं पीठ वगैरे सांडून ठेवलं होतं खाली डब्यातनं. मी ज्यावेळी चपात्या बनवत होते त्यावेळी त्याने सगळा डबा उघडून त्यातलं पीठ सगळं सांडून टाकलं होतं, त्यामुळे ते सुद्धा क्लीन करायचं आहे. बाळसुद्धा माझं एक्स्ट्रा काम मला लावून ठेवत असतं, त्यामुळे आणि जास्त काम वाढतच जातं. तर आता म्हटलं की आधी कपडे धुवून घेऊयात. तर कपडे मी सकाळी धुते लवकर, पण आज उशीर झाल्यामुळे ते आणि काम एक्स्ट्राच राहिलं. तर सकाळी जी लवकर कामं आवरली ना कसं आपल्याला मध्ये वेळ भेटतो, म्हणजे दुपारचा एक्स्ट्राचा टाईम भेटतो. आणि जर असंच कामांना आळस करत राहिलो किंवा उशीर झाला तर मग आपल्याला वेळसुद्धा भेटत नाही, आपले सगळा दिवस पूर्ण कामांमध्येच जातो. पण माझं असं कधीच होत नाही, कारण मी पटपट कामं सकाळची सगळी आवरून घेते, म्हणजे मला एक्स्ट्राचा खूप सारा वेळ भेटतो बाकीचे काही एक्स्ट्राचं करायचं असेल तर. तर मी हातानेच कपडे धुते, वॉशिंग मशीन नाही आहे माझ्याकडे आणि मला हातानेच कपडे धुतलेले आवडतात आणि आपली एक्सरसाइज पण होते तेवढी, त्यामुळे मग मी हातानेच कपडे धुते. तर आज कपडे थोडे जास्तच होते, कारण कसं की मी कसं सकाळी लवकर म्हणजे उठल्या उठल्या कपडे कसं आजचे कपडे मी उद्या धुते आणि उद्याची परवा असं, त्यामुळे कसं उठल्या उठल्या मी कपडे धुते आणि नंतरचे कपडे मी तसेच ठेवते उद्यासाठी धुण्यासाठी. त्यामुळे कसं आधी कपड्यांचं काम झालं की कसं सगळी कामं झाल्यासारखी वाटतात आणि हे जर काम राहिलं तर खूपसं काहीच झालेलं नाही आहे, काहीच आवरलेलं नाही असं वाटतं. तर त्यानंतर मग कायच केलं, कपडे वगैरे सगळे सुकत टाकले. त्यानंतर मी हे ब्लाऊज शिवलं होतं मम्मीचं, तर दोन ब्लाऊज शिवले होते, तर त्याला कास करून ठेवले होते मी आणि याला बटनसुद्धा लावायचं होतं. तर म्हटलं की आता ते आपण करूयात, बाळ पण झोपलेलं आहे तर आपल्याकडे वेळ आहे, म्हटलं की ते आता काम आपण आवरून घेऊयात. तर आपण ना सतत काहीतरी करत राहिलं पाहिजेत, म्हणजे रिकामी जर बसलं ना आपल्यामध्ये आपल्या डोक्यामध्ये भरपूर असे विचार सुरू होतात, नेगेटिव्हिटी येते. आणि स्वतःला जर कामात आपण गुंतवून ठेवलं ना, कोणत्याही कामात असू देत, तर आपलं आपलं पण मन पॉझिटिव्ह राहतं आणि सतत मन गुंतल्यामुळे त्यात असे नेगेटिव्ह किंवा उग उगाच फालतूचे विचार येत नाहीत आणि एनर्जी पण आपली म्हणजे वाढते सगळी काम करण्याची. त्यामुळे सतत आपण काहीतरी करत राहिलं पाहिजेत. कोणतंही काम असू देत किंवा आपण कोणती तरी नवीन गोष्ट शिकण्यासाठी पण आपण हा वेळ देऊ शकतो. ए एक्स्ट्राचा आपल्याकडे वेळ थोडासा म्हणजे जर आपण मॅनेजमेंटनं कामं केली, नियोजनबद्ध कामं केली तर आपल्याला भरपूर असा वेळ मिळतो आपल्या आवडीची कामं करण्यासाठी किंवा काहीतरी एक्स्ट्राचं शिकण्यासाठी. त्यामुळे कसं की नियोजनबद्धसुद्धा कामं करणं गरजेचं आहे. त्यानंतर विहान पण उठला होता आणि त्यानंतर फ्रेश केलं त्याला आणि मग त्याचा थोडा अभ्यास घेतला. म्हणजे मी हे बुक्स आणलेले आहेत त्याला, तर रायटिंग प्रॅक्टिस मी घेते. आता तो प्ले ग्रुपला मी त्याचं ॲडमिशन केलेलं आहे. तर म्हटलं की घरात पण आपण थोडंसं प्रॅक्टिस घेतली ना की मुलांना सोपं जातं, हात वळतो त्याचा.
काढून दाखव. हं.
तर हे ए बी सी डीचं बुक आहे.
सी काढ. हां हां, व्हेरी गुड. हां, दुसरं काढ, दुसरं काढ.
बाबा, मम्मी, बॉक्स आणूया, ठेवायचे बॉक्स आणूया.
बी. हां हां, नाही. आता हे काढणार तू, ड्रॉइंग काढणार? ड्रॉइंग काढ.
मम्मी, मम्मी, टू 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 to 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 to.
हं. हां, Jerry.
Jelly, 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 sugar. Mummy, हे बघ.
Very good, good boy.
Mummy, हे काय आहे?
हां, बीटरूट आहे ते.
तर हे बुक खू खूपच यूजफुल आहेत. म्हणजे थ्री इयर्स थ्रीच्या वरती म्हणजे तीन वर्षाच्या वरच्या मुलांसाठी खूपच यूजफुल आहेत. यातमध्ये चार बुक्स आहेत आणि हे जे पेन आहे ना ते त्यानं त्याच्यावरती गिरवायचं, म्हणजे ए बी सी डीचं आहे, ड्रॉइंगचं आहे, शिवाय नंबर्स आहेत आणि ते पेन पेननं प्रॅक्टिस करायची त्याच्यावरती आणि ते नंतर पेन पेनचं आपोआप जे लिहिलेलं असतं ते आपोआप जातं. त्यामुळे पुन्हा रियूज करता येतं आपल्याला ही बुक्स, त्यामुळे खूपच यूजफुल आहे.
तर त्यानंतर म्हटलं की काय करायचं, मी जर माझ्याकडे रिकामी वेळ भेटला तर काही ना काहीतरी कामं काढून करतच असते. रिकामी असं रील्स बघत बसणे किंवा काहीतरी टाईमपास करणे असली कामं अजिबात करत नाही, कारण भरपूर घरात अशी कामं असतात, आपल्याला आवरायला वेळसुद्धा मिळत नाही. त्यामुळे थोडं थोडं जर आपण केलं एक एक पार्ट तर खूपच खूपच सोपं जातं आपल्याला. त्यामुळे मग आता म्हटलं की आपल्याकडे टाईम आहे तोपर्यंत काय झालं की बाळाच्या खेळण्यांचा सगळा पसारा असाच पडलेला होता आणि जी मोडलेली खेळणी होती तीसुद्धा त्याच्यामध्येच अशीच पडून होती आणि खूपच जास्त खेळणी झाली आहेत त्याला, त्यामुळे त्याला त्याची अजिबात किंमत नाही. तर थोडी मी खेळणी बांधून ठेवणार आहे आणि जी अजिबातच उपयोगाची नाही, तो अजिबात खेळत नाही, त्याने सगळे मोडून टाकलेले आहेत, ती मी एका पिशवीमध्ये बांधून टाकणार आहे. आणि जी चांगली आहेत पण तो खूपच जास्त झाले आहेत ती पण मी सेपरेट एका पिशवीमध्ये भरून ठेवणार आहे. तर त्याच तेच मी वेगळं करते आता, जे जे त्याला आत्ता आवश्यक आहे खेळण्यासाठी ती मी एका साईडला काढते आणि ठेवायची एका साईडला काढते. तर थोडीशीच खेळणी मी आता ठेवणार आहे, म्हणजे पसारा पण होणार नाही जास्त. मला खूपच अवघड जातं ह्या ह्या खेळण्याने, तो अजिबात खेळत नाही पण काढून सगळं पसरून टाकत असतो पूर्ण घरभर आणि मला डब्बल काम लागतं, म्हणजे एक्स्ट्राचा वेळ माझा रोज
मम्मी हिथं काय बसलाय?
एक्स्ट्राचा वेळ माझा त्याच्यामध्ये जातो. तर बॅकग्राऊंडला तुम्हाला बाळाचा आवाज येत येत असेल प्लीज इग्नोर करा, कारण का त्याला सांभाळून मला सगळं एडिटिंग व्हॉइस ओव्हर वगैरे करायचा असतो, त्यामुळे त्याचा आवाज हा बॅकग्राऊंडला असतोच, त्यामुळे प्लीज याकडे दुर्लक्ष करा. तर हे सगळे मी आता खेळणी मी जी जी मला वाटत आहेत की तो खेळेल तर ती मी ठेवणार आहे. आणि काय करतो, जे जे छोटी छोटी खेळणी आहेत म्हणजे नंबर्स वगैरे ए बी सी डीचे चार्ट म्हणजे असं म्हणजे बसवायचे चार्ट असतात ते सगळे ना तो बेडच्या खाली टाकतो आणि खूपच मला म्हणजे ते खेळत पण नाही व्यवस्थित, तो लावत पण नाही आता, त्याला खूपच कंटाळा आला आहे, त्यामुळे ते सगळे मी खेळणे आता बांधून ठेवणार आहे.
बाबा.
तर इथे पण त्याची लुडबुड आहेच चालू. तर मग तो टी व्ही बघत होता, टी व्ही लावून दिली होती त्याला मी थोडा वेळ, तोपर्यंत म्हटलं की आवरून घेऊयात. आपण ना स्वतःला कोणत्याही कामामध्ये किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये बिझी ठेवलं पाहिजे सतत. जर आपण रिकामं राहिलं ना, म्हणतात ना रिकामी मन सैतानाचं घर, तसं होतं. त्यामुळे सतत स्वतःचं माइंडसुद्धा आणि स्वतःलासुद्धा बिझी ठेवायचं प्रत्येक कोणत्याही कामात असू द्यात किंवा कोणत्याही गोष्टीत असू द्यात. तुम्हाला कोणतीही आवडेल अशी गोष्ट किंवा एक नवीन स्किल कोणतंही शिकण्यासाठी स्वतःला जर गुंतवून ठेवलं किंवा बाकीच्या कोणत्याही तुमच्या आवडीच्या गोष्टींमध्ये जर स्वतःला गुंतवलं ना, तर खूपच आपलं माइंडसुद्धा चांगलं राहतं आणि पॉझिटिव्हिटी येते आणि आपली एनर्जी लेवलसुद्धा वाढते. आणि मेन म्हणजे आपण जे आजारी पडतो ना त्याचं प्रमाणसुद्धा कमी होतं. कारण का आजारी पडण्याचं एक मेन रिझन म्हणजे आपलं माइंड असतं. कारण आपल्याला जर माइंड व्यवस्थित नसेल, नेगेटिव्हिटी असेल खूप सारी भरलेली आणि वेगवेगळे विचार, तर आपोआपच आपण थोडंसं म्हणजे अस्वस्थ होतो आणि खरंच आपण आजारी त्यामुळेच पडतो, असं तर मला अनुभव आलेला आहे. त्यामुळे कसं की आपण सतत कोणत्याही ना कोणत्या कामात स्वतःला गुंतवून ठेवलं पाहिजेत. आणि असं मी म्हणत नाही की विश्रांती सोडून, विश्रांती पण घेतली पाहिजेच, पण रिकामी जे आपण बसतो ना रील्स वगैरे बघत किंवा अशा ज्या अनप्रोडक्टिव्ह गोष्टींमध्ये आपण हे करतो ते जर न करता आपण असंच म्हणजे कोणतंही स्किल शोधण्यासाठी किंवा घरातही जी कामं असतात असेच पेंडिंग पडून असतात आणि जर ते त्याच्यामध्ये जर आपला वेळ आपण घालवला तर खूपच म्हणजे प्रोडक्टिव्ह होतो आणि स्वतःलासुद्धा खूप छान वाटतं. नक्की ट्राय करून बघा हे. आणि जर आपण तसंच बसलो तर आपला आळससुद्धा वाढत जातो आणि काहीच करू वाटत नाही. तुम्ही बघा की जर आपण सतत ॲक्टिव्ह राहिलो ना आपल्याला खूप सारी कामं करू करू वाटतात आणि आपल्याला एनर्जी पण वाढते. आणि जर तुम्ही तसंच बसून राहिलात की हां करूया, पुढे ढकलत राहिलात सगळी कामं, तर खरंच आळस भरतो आपल्या शरीरामध्ये आणि नेगेटिव्हिटी पण येते आणि उत्साह कोणत्याच गोष्टीचा वाटत नाही. तर त्यामुळे कसं की स्वतःला गुंत कोणत्याही गोष्टीमध्ये गुंतवून ठेवणं खूपच फायदेशीर ठरतं. नक्की ट्राय करून बघा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिब सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओला प्लीज लाईक करा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे मला कमेंट करायला अजिबात कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि तुमचे जर काही सजेशन असतील, मी माझ्या व्हिडिओमध्ये काय इम्प्रूव्ह किंवा कोणते व्हिडिओ बनवावेत तर तेही मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.
बाय.